मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. शिक्षक भरतीबाबत आपण बरेचसे व्हिडिओ या अगोदर सुद्धा माझ्या यूट्यूब चॅनलवरून बघितले असतीलच आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही काही जेव्हा हे व्हिडिओ बघितले तेव्हा तुम्ही काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत आणि त्या प्रश्नाचं तेव्हा वैयक्तिक तिथं रिप्लाय दिल्यापेक्षा एक सामूहिक व्हिडिओ बनवून त्यामधून तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर द्यावेत हा माझा मानस होता. आणि त्या दृष्टिकोनातूनच आपण आजचा व्हिडिओ हा नवीन एक व्हिडिओ आता आपण बनवत आहोत आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपले जे काही शिक्षक उमेदवार आहेत बंधू आणि भगिनी यांच्या मनामध्ये निर्माण झालेले जे प्रश्न आहेत आणि ते प्रश्न खरोखरच त्यांचे संयुक्तिक सुद्धा आहेत आणि या संयुक्तिक प्रश्नाला हे जे काही त्यांच्या मनामध्ये सर्व संयुक्तिक प्रश्न निर्माण झालेले आहेत त्याला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक एकत्रित उत्तर देण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि एकत्रित उत्तर देत असताना त्याच्यामध्ये जे काही प्रश्न आहेत महत्वाचे त्या बाबतीत एक प्रश्न असा आहे की सर यापुढची जी काही शिक्षक भरती आहे ती होणार की नाही होणार, हा एक त्यांचा प्रश्न आहे. आणि दुसरा, होत असेल तर ते शिक्षक भरती कोठपर्यंत पूर्ण होणार, म्हणजे कोणत्या तारखेपर्यंत ती पूर्ण होणार आहे. आणि तिसरा जो प्रश्न आहे तो प्रश्न त्यांच्या मनामधला सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि तो प्रश्न अशा बाबतीत निगडीत आहे की त्या प्रश्नाचं उत्तर देणं थोडंसं अवघड आहे, परंतु तरीही आपण त्याचं उत्तर शोधण्याचे प्रयत्न केलेले आहेत. आणि तो प्रश्न असा आहे की आपण बरेचसे व्हिडिओ असे टाकलेले आहेत की मुलाखतीला जात असताना जो काही पर्सनल इंटरव्ह्यूचा भाग आहे आणि डेमो लेसनचा भाग आहे त्याची आपण तयारी कशी करायची. आणि ही तयारी केल्यानंतर आपले जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आमचा पर्सनल इंटरव्ह्यू छान झालेला आहे, आमचा डेमो लेसन सुद्धा चांगला झालेला आहे आणि मग तिथं जर काही आर्थिकतेची मागणी केली तर मग काय. आणि हा एक मित्र हो साहजिक तुमच्या मनामध्ये उपस्थित होणारा प्रश्न आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर मी बरेचदा असं दिलं की तुम्ही जेव्हा मुलाखतीला जाल तेव्हा तुम्ही थोडंसं पॉझिटिव्ह जा, हा विचार थोडासा तत्पूर्वी बाजूला ठेवा.
आणि आपण मुलाखत आणि अध्यापन कौशल्याला सामोरं जायला पाहिजे की जेणेकरून आपला पर्सनल इंटरव्ह्यू सुद्धा चांगला होईल आणि आपलं अध्यापन जे आहे, जे विद्यार्थ्यांच्या समोर आपल्याला जाऊन त्या वर्गावर जाऊन एक तासिका घ्यावं लागते, ते तासिका सुद्धा आपली प्रभावी झाली पाहिजे. हे सुद्धा मी आपल्याला बऱ्याचशा व्हिडिओमधनं सांगितलेलं आहे. आणि हा जो आर्थिकतेचा प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे याला सध्या एका थोडंसं बाजूला ठेवा, त्याविषयीचा विचार करू नका. तो विचार करणं म्हणजे एक माझं असं मत आहे थोडंसं की हा एक निगेटिव्ह विचार करतोय आपण, किंवा त्याच्यामधनं आपल्याला थोडासा आपला म्हणजे तसा जर आपण विचार केला तर मग आपण लेसनची तयारी करणार नाही असंही मला वाटते. म्हणून आपलं प्रथम कर्तव्य आहे हे आहे की आपण काय करायला पाहिजे की पर्सनल इंटरव्ह्यू छान द्यायला पाहिजे, आपल्या विषयाचा जो काही आपला विषय असेल त्याचं अध्यापन कौशल्य आपलं प्रभावी व्हायला पाहिजे. हे माझं सगळ्यात तुम्हाला एक सांगणं राहणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा तिथला तो विषय राहणार आहे. दुसरं महत्त्वाचं की तुम्हाला माहीत आहे की जर तुमच्या या प्रश्नाचं उत्तर मला जर द्यायचं असेल तर तुम्हाला या शिक्षण क्षेत्राची जी काही पार्श्वभूमी आहे ती थोडीशी मला सांगावीशी वाटते की पवित्र पोर्टल येण्यापूर्वी हे जे मुलाखतीसह म्हणजे ज्या काही खाजगी व्यवस्थापन आहे, अनुदानित खाजगी शैक्षणिक संस्था आहे, याच्यामध्ये कसं सिलेक्शन होत होतं ते सुद्धा आपल्याला माहीत असायला पाहिजे. आणि ते जर तुम्हाला माहीत झालं तर मग पवित्र पोर्टलमुळे कुठं कुठं काय रेस्ट्रिक्शन्स आलेले आहेत या अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेवर, हे सुद्धा याची सुद्धा तुम्हाला कल्पना येणार आहे. मग काय झालं माहित आहे का की आपल्या शिक्षण क्षेत्रामध्ये महाराष्ट्रामध्ये जे काही शिक्षण क्षेत्र आहे, जो काही शिक्षण विभाग आहे, याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या मित्रभाऊ शाळा आहेत. आपण याच्या अगोदरही या शाळेवर चर्चा केलेली आहे. काही विना अनुदान तत्वावर चालणाऱ्या शाळा आहेत, काही कायम विना अनुदान तत्वावर चालणाऱ्या शाळा आहेत, काही सेल्फ फायनान्सच्या शाळा आहेत, काही अनुदान प्राप्त संस्था आहेत आणि काही पार्सली अनुदानावर चाललेल्या संस्था आहेत आणि काही आता गव्हर्नमेंटचे तर म्हणजे जे काही आपण म्हणू त्याला स्थानिक स्वराज्य संस्था आहे, याच्यामध्ये नगर परिषद, महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांच्या शाळा आहेत. अशा प्रकारे या जे शिक्षण क्षेत्र आहे हे शिक्षण क्षेत्र फार वेगवेगळ्या भागामध्ये डिव्हाइड झालेलं आहे आणि हे वेगवेगळ्या भागामध्ये डिव्हाइड झाल्यामुळे यामध्ये जे काही शिक्षक बांधव लागतात, जे काही शिक्षक बंधू लागतात आपले, ज्या काही शिक्षक भगिनींची आपली निवड इथं केल्या जाते अध्यापन करण्यासाठी, त्या निवडीची पद्धत सुद्धा वेगळी आहे. वास्तविक आता शिक्षण क्षेत्र एक आहे, त्याच्यामध्ये शिक्षकाच्या शिक्षकांच्या निवडीची पद्धत सुद्धा एकच असायला पाहिजे.
परंतु तसं इथं होत नाही. त्याचं कारण काय की शिक्षक निवडीच्या ह्या पद्धती ज्या आहेत ह्या वेगवेगळ्या का आहेत यावर सुद्धा आपल्याला चर्चा करायची आहे. तर सुरुवातीला आपण बघितलं की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जर आपण जिल्हा परिषदच्या शाळा घ्या, ह्या सीओच्या अंडरमध्ये चालतात. नगर परिषदच्या शाळा घेतल्या तर तिथं सुद्धा चीफ ऑफिसर असतो, त्याच्या अंडरमध्ये चालतात. आणि महानगरपालिकांच्या जर शाळा घेतल्या आपण तर ते महानगरपालिकांचे जे आयुक्त असतात त्यांच्या अंडरमध्ये चालतात. आणि हे सर्व इथं शासकीय भाग येतो. हा हे चालवणारी जी मंडळी आहे ती शासकीय कर्मचारी आहेत मित्र. त्यामुळे यांना या अपॉइंटमेंटचं फारसं काहीही देणं घेणं नाही. म्हणून इथल्या ज्या काही अपॉइंटमेंट्स आहेत त्या सुरुवातीला निवड मंडळ होतं बघा. प्रत्येक जिल्ह्याला एक निवड मंडळ असायचं आणि त्या निवड मंडळाच्या माध्यमातून परीक्षा घेतल्या जात होती आणि त्याच्या मेरिट लिस्टवर त्यांना मुलाखतीसाठी बोलवून त्याच्यामधलं सिलेक्शन व्हायचं. हा तिथं भाग होता. हा झाला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बाबतीत. मग राहिला अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेच्या बाबतीतला आपल्याला याच्यामध्ये शिक्षकाची निवड कशा प्रकारे होत होती ते सुद्धा आता आपल्याला मित्र समजून घ्यायचं आहे. तर अनुदान प्राप्त ज्या काही शैक्षणिक संस्था आहेत ह्या संस्था जे विश्वस्त मंडळ चालवते आहे त्यांच्यासाठी एक स्कूल कोड तयार केलेला आहे, एक नियमावली आहे, त्याला शाळा संहिता असं म्हणतो आपण. आणि हे जे काही शिक्षक क्षेत्रामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये जे काही शिक्षक वर्ग म्हणून जे काही आपले बंधू येतात त्यांनी ही जो हा जो स्कूल कोड आहे खरोखरच याचं एकदा रीडिंग करायला पाहिजे. याचं एकदा वाचन करून तो थोडासा जर समजून घेतला तर आपल्याला ह्या ज्या येणाऱ्या आपले आपल्या मनात जे प्रश्न निर्माण होतात त्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला स्वतःहूनच मिळतील. कारण या स्कूल कोडनं काय केलेलं आहे की सुरुवातीला ज्या काही खाजगी शैक्षणिक संस्था ज्यांनी घेतलेल्या आहेत आणि त्यांना अनुदान मिळालेलं आहे तर या स्कूल कोडनुसार त्या शैक्षणिक संस्थेमध्ये अध्यापन करण्यासाठी जो काही शिक्षक वर्ग लागतो तो नियुक्त करण्याचे सर्वस्वी अधिकार त्यांचे होते. कुणाचे? तर त्या विश्वस्त मंडळाचे. जे विश्वस्त मंडळ शैक्षणिक संस्था चालवते त्यांचे ते अधिकार होते. मग ते काय करायचे तेव्हा त्यांच्याकडे जी काही जागा असायची, रिक्त जागा असायची, त्या रिक्त जागेला एक फिगर अप्रुव्हल एक प्रकार होता. युवकडनं फिगर अप्रुव्हल घ्यायचं, फिगर अप्रुव्हल घेतल्यानंतर जे काही आपले न्यूजपेपर आहेत त्या न्यूजपेपरमध्ये त्याची जाहिरात द्यायची आणि त्या जाहिरातीमध्ये एक तारीख द्यायची आणि त्या तारीख तारखेला ते मुलाखतीसाठी बोलावत होते.
आणि मुलाखतीमध्ये काय, तर मुलाखतीमध्ये ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन्स घ्यायचे, त्यांचा पर्सनल इंटरव्ह्यू घ्यायचा. लेसन फार क्वचित संस्थेमध्ये होत होते, म्हणजे ज्याला आपण डेमो लेसन म्हणतो, म्हणजे अध्यापन कौशल्य जे आहे ते फार कमी संस्थेमध्ये तपासलं जायचं. कारण काय, तर एकाच दिवशी इंटरव्ह्यू असायच्या, त्याच्यामध्ये वेगवेगळे विषय असायचे मित्र हो, आणि त्या वेगवेगळ्या विषयाचे सर्व शिक्षक उमेदवार तिथे यायचे आणि त्यांचा त्या एकाच दिवसात त्यांचे पर्सनल इंटरव्ह्यू घेणे, त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करणे आणि त्यांचं अध्यापन कौशल्य तपासणं ह्या गोष्टी काही तिथं शक्य होत नव्हत्या. त्यामुळे तिथं जे निवडणुकीचं आपल्या ते तिथं जे निवड यादी तयार करण्याचं जे काही स्वातंत्र्य होतं कोणाला होतं, तर त्या त्या विश्वस्त मंडळाला होतं. मग तिथं सिलेक्शनचा क्रायटेरिया फार वेगळा होता. तिथं जो सिलेक्शनचा क्रायटेरिया होता तो कोणता होता हे समजून घ्या. हे याच्यासाठी मी डिटेल्समध्ये तुम्हाला सांगतोय की मग पवित्र पोर्टलमुळे आपली काही ते फुल नाही फुलाची पाकळी आपला काय फायदा झालेला आहे हे तुम्हाला समजेल, म्हणजे तुमच्या मनामध्ये असे प्रश्न निर्माण होणार नाहीत. तर तेव्हा जेव्हा मुलाखतीला उमेदवार आल्यानंतर त्यांचा जो क्रायटेरिया होता तो होता नंबर एक, कुठला तरी नात्यातला जरी असेल तर त्याला प्राधान्य होतं, म्हणजे तिथं गुणवत्तेला फार काही अशी किंमत नव्हती. कुठला तरी नात्यातला व्यक्ती पाहायचा, त्याला इंटरव्ह्यूला बोलायचं, बाकीच्या इंटरव्ह्यू काहीतरी नॉमिनल होत होत्या. आणि अशा प्रकारे मग ते नात्यातला पाहणे, त्याच्यामध्ये ते काहीतरी आर्थिक व्यवहार करणे, आर्थिक व्यवहार झाल्यानंतरच त्याला काहीतरी ती नियुक्ती त्यावेळेस मिळायची. आणि याला अपवाद सुद्धा काही शैक्षणिक संस्था आहेत मित्र, असं काही नाही आहे. मी असं म्हणत नाही की सर्व शैक्षणिक संस्था अशा प्रकारे नियुक्ती करत होत्या. अपवादात्मक बऱ्याचशा शैक्षणिक संस्था अशा आहेत की त्यांनी मुलाखत आणि नंतर अध्यापन कौशल्याला दिवस देऊन त्यावर सुद्धा नियुक्ती केलेली आहे. पण बऱ्याचशा शैक्षणिक संस्थेमध्ये जे काही नात्यागोत्यामधलं सिलेक्शन व्हायचं त्याला बाकी आता ब्रेक लागलेला आहे. हा इथं सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे मित्र. कारण काय, तर आता सिलेक्शन कोणा म्हणजे निवड यादी आता कोण पाठवते, आता पवित्र पोर्टल झाल्यानंतर, कारण दोन हजार सतराची भरती झालेली आहे मित्र पवित्र पोर्टलवर. हे पवित्र पोर्टल दोन हजार सतराच्या अगोदर याचा जन्म झालेला आहे, हे आणलेलं आहे. कारण त्यावेळेस भरपूर शासनाकडे अशा कंप्लेंट्स केलेल्या आहेत की कोण्यातरी शिक्षक उमेदवारांनी नोकरी मिळवण्यासाठी स्वतःच्या आईचे दागिने विकले, कोणी शेती विकली, कोणी काय केलं, अशा भरपूर कंप्लेंट्स शासनाकडे त्या गेलेल्या होत्या. आणि त्या कंप्लेंटच्या आधारावर तत्कालीन जे काही मुख्यमंत्री होते आपल्या महाराष्ट्राचे देवेंद्रजी फडणवीस आणि त्यावेळेचे जे काही शिक्षण मंत्री होते विनोद तावडेजी यांनी हे पवित्र पोर्टल आणलं. आणि तेव्हा त्यांनी त्या पवित्र पोर्टलवर ह्या सर्व भरती याच्यामध्ये पवित्र पोर्टलमध्ये आणण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामधला मुलाखतीला हद्दपार त्यांनी केलं होतं. परंतु त्यानंतर जे काही खाजगी शैक्षणिक संस्थेचे संस्थाचालक आहेत हे कोर्टामध्ये गेले आणि त्यांनी कोर्टाला पटवून दिलेलं आहे की मुलाखत घेणे म्हणजे खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये जे काही शिक्षक निवडीचा हक्क स्कूल कोडनुसार तो आमचा आहे, ते बरोबर आहे. त्यामुळे काय झालं की कोर्टाने याच्यामधला मधातला मार्ग असा काढला की एका पोस्टसाठी दहा व्यक्ती पाठवायचे आणि ते ॲज पर टॅटच्या गुणवत्तेनुसार पाठवायचे. म्हणजेच इथं जो काही नात्यागोत्यातला उमेदवार ते पूर्वी निवडायचे पवित्र पोर्टलच्या अगोदर, तो इथं ब्रेक बसलेला आहे त्याला, ते आता शक्य नाही. हा एक सगळ्यात याच्यामध्ये महत्वाचा भाग आलेला आहे. मग आता एकाच दहा पाठवल्यानंतर हे जर टॅटच्या गुणवत्तेनुसार येत असतील तर मध्यंतरी शासनाने एकाच तीनचा प्रयत्न सुद्धा केलेला होता, परंतु त्यांनी एकाच दहाचाच हट्ट पकडला. मग माझं असं म्हणणं आहे की खाजगी शैक्षणिक संस्था चालकांनी एकाच दहाचा हट्ट का करावा, त्यांना एकाच तीन मान्य का नाही? कारण हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं उत्तर आम्हाला आपल्या शिक्षण विभागाने, माननीय शिक्षण आयुक्तांनी सुद्धा द्यायला पाहिजे. कारण यांना जर टीचिंग करायला व्यक्ती पाहिजेत असेल मग शासन यांना सगळं अनुदान देते आहे. याच्या अगोदर तर नॉन सॅलरी ग्रँट होता, आता मध्यंतरी थोडासा बंद पडला तरीही बऱ्याचशा प्रमाणात नॉन सॅलरी ग्रँट सुद्धा आता मिळतोय. म्हणजे सॅलरी ग्रँट सुद्धा मिळते शिक्षण संस्थेला, अनुदान प्राप्त शिक्षण संस्थेला काही प्रमाणात नॉन सॅलरी ग्रँट सुद्धा मिळतो आहे. मग एवढं सारं शासन देते आहे, सर्वसामान्याच्या करामधनं हा पैसा जातो आहे, तर मग हा जो मुलाखतीचा तुम्ही एकाच तीनही त्यांना का मंजूर नाही आहे संस्था चालकांना, हे थोडंसं एक न उलगणारं कोडं आहे मित्र, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि याच्यामध्ये इथं आपल्या शिक्षण जे शिक्षक जे उमेदवार आहेत यांच्या मनामध्ये बरेचसे प्रश्न या बाबतीत, तो आर्थिकचा प्रश्न त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. मग माझं असं म्हणणं आहे की हे या आर्थिकतेच्या प्रश्नाचं उत्तर माननीय शिक्षण आयुक्तांनी द्यायला पाहिजे की ठीक आहे, तुमच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झालेला आहे ना, मग आम्ही काय करणार? मुलाखतीला पाठवल्या तुम्ही एकाच दहा एका पोस्टसाठी दहा लोक तिथं मुलाखतीसाठी पाठवताना, मग माझं असं सांगणं आहे की त्यांचा तुम्हाला रिझल्ट लावायचा आहे त्या दहा लोकांचा त्या संबंधित, कारण काय संबंधित शैक्षणिक संस्थेमध्ये तुम्ही मुलाखतीसाठी गेल्यानंतर टॅटची गुणवत्ता तिथं संपते आणि तुमचं सिलेक्शन फक्त हे तीस मार्काच्या गुणवा गुणांवर होते तिथं.
तीस पैकी पंधरा मार्क्स तुमच्या पर्सनल इंटरव्ह्यूला आहेत, पंधरा मार्क्स तुमच्या अध्यापन कौशल्याला आहेत मित्र. मग याच्यामध्ये प्रत्येक शिक्षक उमेदवाराला जे दहा पाठवलेले आहेत त्या प्रत्येक शिक्षक उमेदवाराला न्याय मिळाला पाहिजे. कारण त्यांनी जर समजा त्यांचा पर्सनल इंटरव्ह्यू चांगला दिला, त्यांचं अध्यापन त्यांनी कौशल्य तपासल्यानंतर त्यांचा पाठ सुद्धा चांगला झाला आणि त्यांचा आर्थिकतेमुळे जर त्या शिक्षक उमेदवारांचं तिथं जर सिलेक्शन होत नसेल तर मग त्या शिक्षक उमेदवारांनी कोणाकडे जावं, कोणत्या आधारावर जावं? हा जो हे जे प्रश्न निर्माण झालेले आहेत हे खरोखरच संयुक्तिक प्रश्न आहेत आणि याचं उत्तर आमच्या शिक्षक उमेदवारांना माननीय शिक्षण आयुक्तांनी द्यायला पाहिजे. कारण आपले खरोखरच आपले जे शिक्षण आयुक्त आहेत सूरज मांढरे साहेब यांची कामगिरी शिक्षण क्षेत्रामधली उत्कृष्टच आहे, त्या बाबतीत कुठल्याच प्रकारचं तुमच्या आमच्या मनामध्ये दुमत नाही. पण साहेब, आमच्या शिक्षक उमेदवारांच्या मनामध्ये जे काही प्रश्न निर्माण झालेले आहेत त्याचं सुद्धा आम्हाला तुम्ही उत्तर द्यायला पाहिजे. मग आता याचं उत्तर देत असताना माझ्या जी काही माझी कल्पना आहे काय करू शकतात ही सुद्धा इथं सुद्धा जर त्यांना जर पारदर्शक ही भरती करायची असेल तर त्यांना दोनच गोष्टी करायच्या आहेत. म्हणजे तुम्ही त्यांना सांगितलं की दहा लोकांचा रिझल्ट तुम्ही त्याच दिवशी लावा, तुम्ही त्याला अपलोड सुद्धा पवित्र पोर्टलवर करा. मग माझं असं म्हणणं आहे की त्याच्यामध्ये एकच वाढवा ना, जेव्हा हे दहा लोक इंटरव्ह्यूला जातील तेव्हा यांच्या पर्सनल इंटरव्ह्यूचं आणि अध्यापन कौशल्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करायला सांगा त्यांना. आणि हे व्हिडिओ रेकॉर्डिंग केल्यानंतर प्रत्येकाला दिलेले जे काही गुण आहेत त्या गुणाच्या समोर त्याला अपलोड करायचं. जे काही प्रत्येक एखादा कॅन्डिडेट आहे त्याचं नाव आहे एक्स वाय झेड, पंधरा पैकी पर्सनल इंटरव्ह्यूमध्ये मिळालेले गुण किती आहेत, पंधरा पैकी अध्यापन कौशल्यामध्ये मिळालेले गुण किती आहेत, आणि त्याच्यापुढे दोन टॅब दिले की पंधरा म्हणजे पर्सनल इंटरव्ह्यूचा व्हिडिओ अपलोड करा इथं आणि पर्सनल अध्यापन कौशल्याचा व्हिडिओ या ठिकाणी तुम्ही त्यांच्या नावासमोर अपलोड करावा या संबंधित शैक्षणिक संस्थांनी. म्हणजेच त्याचा फायदा एक असा होऊ शकतो की जे काही शिक्षक उमेदवार म्हणतील खरोखरच माझा पर्सनल इंटरव्ह्यू सुद्धा चांगला झाला, माझं अध्यापन कौशल्य सुद्धा चांगलं झालं आणि मला जर माझ्यावर जर कुठल्या प्रकारचा अन्याय झाला असेल सिलेक्शनमध्ये तर ते आयुक्तांकडे अर्ज करू शकतात की माझा व्हिडिओ, मुलाखतीचा व्हिडिओ जो तिथं अपलोड केलेला आहे आणि अध्यापन कौशल्याचा व्हिडिओ तिथं जो अपलोड केलेला आहे तो तुम्ही तपासा, आणि तिथं सर्व दहा लोकांचे व्हिडिओ आहेत ते तुम्ही तपासायला पाहिजे. त्याच्यापैकी खरोखरच कोणाचं अध्यापन चांगलं झालेलं आहे त्या व्यक्तीची तिथं निवड व्हायला पाहिजे, त्या शिक्षक उमेदवारांची तिथं निवड व्हायला पाहिजे. म्हणजेच त्या शिक्षक उमेदवारांवर कुठल्याच प्रकारचा अन्याय होणार नाही. आणि हा अन्याय का होणार आहे, तर त्यांच्या मनामध्ये जी काही एक भावना निर्माण झालेली आहे की हा अन्याय आर्थिकतेमुळे आमच्यावर होणार आहे. कारण एखादा शिक्षक दहा पैकी जर समजा शेवटचा शिक्षक उमेदवार आहे, त्यांना टॅटची गुणवत्ता ठीक आहे, कमी आहे, परंतु ते जर त्यांच्या पर्सनल इंटरव्ह्यूमध्ये आणि अध्यापन कौशल्यामध्ये जर उतरले असतील तर त्यांना निश्चितच घ्यायला पाहिजे. पण ते पर्सनल इंटरव्ह्यू आणि अध्यापन कौशल्यामध्ये उतरले नाहीत आणि आर्थिकतेच्या भरोश्यावर त्यांची निवड होत असेल तर यातून आपण साध्य काय केलेलं आहे? म्हणजे पूर्वी जे इंटरव्ह्यू व्हायच्या, ज्या वर्तमानपत्रामध्ये जाहिरात देऊन फक्त नात्यागोत्यातला व्यक्ती घेता येत नाही किंवा त्याच्यामध्ये वेगवेगळ्या टर्म्स अँड कंडिशन्स होत्या त्या तिथं टाकता येत नाहीत. मग काय होते फक्त त्याच्यामध्ये, तर हा एवढाच त्याच्यामध्ये त्या याला लगाम लागलेला आहे. कोणता, तर नात्या गोत्यातला व्यक्ती आता त्यांना घेता येत नाही, कारण टॅटच्या गुणवत्तेनुसार दहा लोकांची निवड यादी पाठवल्या जाते. पण दहा लोकांमध्ये जे काही समजा आर्थिकतेची देवाणघेवाण होत असेल तर त्या, आणि ही शक्यता आहे, त्यांची जे त्यांचा जो प्रश्न आहे ना आपल्या शिक्षक उमेदवारांचा, तो रास्त आहे. आणि ही आर्थिकतेची देवाणघेवाण जर तुम्हाला टाळायची असेल तर त्याच्यावर एकमेव उपाय असा आहे की जे काही आता निवड यादी लागेल आणि त्या निवड यादीचं तुम्ही सर्क्युलर तयार करता खाजगी शैक्षणिक संस्थेसाठी, त्या सर्क्युलरमध्ये ह्या दोन गोष्टी तुम्ही ऍड करा. आणि ह्या ऍड करायला काही त्याला म्हणजे काही हे लागत नाही, याच्यासाठी ते काही कोर्टात जाणार नाहीत. कारण कोर्टमध्ये कोर्टामध्ये जर ते गेले तर कोर्ट हे म्हणेल ना की तुम्हाला काय पाहिजे होत होतं, मुलाखतीचं स्वातंत्र्य पाहिजे ना, तो तुमचा अधिकार आहे ना, तुम्ही मुलाखतीमधून घेता ना, मग मुलाखतीमधून घेत असताना तर ती मुलाखत पारदर्शक व्हावी याच्यासाठीच हे व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे. आणि हे जर दोन मुद्दे त्या सर्क्युलरमध्ये जर आपल्या शिक्षण आयुक्तांनी ऍड केले आणि ते जर पवित्र पोर्टलवर अपलोड जर केले मित्र हो, आणि तुमच्यावर जर खरोखरच काही अन्याय होत असेल तर तो अन्याय तिथं दूर होऊ शकते. आणि ही माझी सुद्धा एक शासनाकडे, जे आपले माननीय शिक्षण आयुक्त आहेत त्यांच्याकडे सुद्धा माझी ही मागणी राहील की प्रत्येक शिक्षक उमेदवार ज्या वेळेस ते इंटरव्ह्यूसाठी जातील तेव्हा त्यांच्या पर्सनल इंटरव्ह्यूच्या पंधरा गुणाचं आणि अध्यापन कौशल्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करणं आपण कंपल्सरी करा. ते जर तुम्ही शैक्षणिक संस्थेला बंधनकारक केलं तर यामध्ये आणखी फार मोठा फायदा होईल, कारण त्यांनी जे तीस गुणाचं मूल्यमापन केलेलं आहे ते वस्तुनिष्ठ आहे की नाही ते तिथं तपासलं जाणार आहे की ते व्यक्तिनिष्ठ आहे. व्यक्तिनिष्ठ होऊ नये यासाठी व्हिडिओ रेकॉर्डिंग आवश्यक आहे, म्हणजे ते वस्तुनिष्ठ होईल. आणि जेव्हा तुम्हाला काही ऑब्जेक्शन्स येईल एखाद्या शिक्षक उमेदवाराचं तर ते तुम्ही सुद्धा तिथं दहा लोकांचं ते व्हिडिओ रेकॉर्डिंग तपासू शकता आणि तिथं तुम्ही सुद्धा निर्णय घेऊ शकता त्या विषयाचे तज्ज्ञ व्यक्ती तिथं बसून की नाही खरोखरच या व्यक्तीनं जे ऑब्जेक्शन घेतलेलं आहे याच्यावर तर याचं हे बरोबर आहे, याच्यावर अन्याय झालेला आहे. कारण ते तपासण्यासाठी तुम्ही थोडासा कालावधी द्यायला पाहिजे, तोपर्यंत त्यांना ऑर्डरच द्यायची नाही की बाबा तुम्ही दहा लोकांचं घेतलं अपलोड करा, आम्हाला तपासू द्या, तपासल्यानंतर ठीक आहे तुम्ही घेतलेला जो काही अध्यापन कौशल्य आणि तुमचा पर्सनल इंटरव्ह्यू तुम्ही इन्व्हाइट केलेला जो व्यक्ती आहे तो बरोबर आहे तर काही हरकत नाही, तुम्ही त्याला मान्यता देऊन टाकायला पाहिजे. पण खरोखरच काही जर आठ दिवसात जर काही शिक्षक उमेदवारांनी त्यावर जर काही ऑब्जेक्शन घेतलं तर ते सुद्धा तुम्हाला त्याच्यासोबत पाहावं लागणार आहे. म्हणून माझं वैयक्तिक एक मागणं आहे याच्यासाठी की तीस गुणाचं मूल्यमापन वस्तुनिष्ठ होण्यासाठी, व्यक्तिनिष्ठ नाही, वस्तुनिष्ठ होण्यासाठी पर्सनल इंटरव्ह्यूच्या पंधरा गुणांचं आणि अध्यापन कौशल्यांचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करणं मस्ट आहे. आणि हे खरोखरच जर आपल्या शासनाला वाटत असेल की इथं कुठल्याच प्रकारचे आर्थिक देवाणघेवाण होऊ नये त्यासाठी ही गोष्ट करणं फार आवश्यक आहे. म्हणजेच आपण पवित्र पोर्टलचा जे काही त्याला नाव दिलेलं आहे पवित्र, म्हणजे ते जे पवित्र पोर्टल आहे ते खरोखरच पवित्र आहे, काही प्रश्नच येत नाही, ते इथं सिद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. तर एवढं जी काही सुधारणा आहे त्यामध्ये करावी. आणि माझ्या या व्हिडिओमधनं मी बरेचसे जे काही प्रश्न आपल्या शिक्षक उमेदवारांचे निर्माण झालेले आहेत त्याचे उत्तरं दिलेले आहेत. एक पहिला प्रश्न त्यांचा होता की शिक्षक भरती केव्हा होणार. मित्रो, शिक्षक भरती जी आहे पुढचा जो फेज आहे, कारण तुम्हाला माहिती आहे आता समर व्हेकेशन आहे आणि समर व्हेकेशन झाल्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये काही शाळा पंधरा जूनला सुरू होतात आणि आपल्या विदर्भामधल्या ज्या काही आहेत त्या अठ्ठावीस किंवा एकोणतीस जूनला सुरू होतात. तर पंधरा जून किंवा अठ्ठावीस ते एकोणतीस जून याच्या अगोदर ही शिक्षक भरती पूर्ण होईल, काही त्यामध्ये काही कुठल्याच प्रकारचं दुमत नाही. आणि ती शिक्षक भरती, कारण काय सध्या आचारसंहिता चालू आहे, ज्या ज्या मतदारसंघामधली आचारसंहिता म्हणजे ज्या ज्या मतदारसंघामधलं इलेक्शन संपलेलं आहे, तिथलं जे अगोदरची निवड यादी झालेली आहे, जे अकरा हजार शिक्षक आहेत त्यांच्या डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन आणि त्यांना ऑर्डरी देण्याचं काम सुरू आहे, नियुक्तीपत्र देण्याचं काम सध्या युद्ध पातळीवर त्यांचं सुरू आहे. आणि त्याच्यानंतर या विषयानुसार निवड यादी तयार करून ती शैक्षणिक संस्थेला पाठवल्या जाईल आणि त्यानंतर शैक्षणिक संस्था त्याच्या मुलाखती घेऊन पुढची प्रक्रिया आहे ते सुद्धा हे शैक्षणिक सत्र सुरू होण्याच्या अगोदरच पार पडणार आहे अशी आपण एक अपेक्षा करूया. आणि मला आता अपेक्षा आहे की आपल्या सर्व प्रश्नाचे उत्तर याच्यामध्ये मिळाले असतीलच, काही प्रश्नच नाही. जो तुमच्या मनामध्ये प्रश्न आहे तो माझ्याही मनामध्ये प्रश्न आहे, त्याच्यावर आपण उपाययोजना सुद्धा शासनाला सांगितली आहे की तुम्ही त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करा. हा एकमेव त्याच्यावरचा उपाय आहे, त्यापेक्षा त्याच्यावर दुसरा कुठलाच उपाय शासनाला करता येत नाही, कारण मुलाखत घेणं हा संस्थेचा राईट्स आहे. म्हणूनच माननीय कोर्टाने त्यांना मुलाखत घेण्याचे अधिकार दिलेले आहेत, हे पण आपण लक्षात घ्यायला पाहिजे. ठीक आहे, त्यांना मुलाखती घेऊ द्या, त्यांना अध्यापन घेऊ द्या, पण ते अध्यापन आणि मुलाखती पारदर्शीपणे व्हावं आणि तिथले जे सिलेक्शन आहे ते पारदर्शीपणे व्हावं यासाठी शासनाला काय करता येईल, तर त्यांना एकमेव त्याच्यावरचा उपाय आहे त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करणे, हाच एक त्याच्यामधला एकमेव उपाय आहे मित्रो. म्हणजे तो जो प्रश्न आहे हे जर त्यांनी त्याच्यामध्ये जर नमूद केलं तर तुमच्या मनामधला तो प्रश्न सुद्धा निघून जाणार आहे आणि तुम्ही कुठलेही तुमच्या मनामध्ये प्रश्न उपस्थित न होता बिलकुल बिनधास्तपणे तुम्ही त्या इंटरव्ह्यूला तयारी करून जायचं आहे तुम्हाला आणि अध्यापन कौशल्याला सुद्धा तुम्हाला तयारी करून जायचं आहे. तर ठीक आहे, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल तर या व्हिडिओला जरूर लाईक करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे शिक्षक भरतीबाबत आपण जे नवनवीन व्हिडिओ बनवतो ते व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन्सद्वारे प्राप्त होतील. धन्यवाद. मी आता इथं आजच्या आपल्या या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासोबत जी चर्चा केली आहे त्याला मी आता पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद मित्रांनो.